गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अति तटीची लढत चालू आहे. जो जिता वही सिकंदर असणार आहे. दोघात लढत चालू आहे. अरे लखन पड्याल बकासूर आणि शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला. चला, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या माताने जॉकीचा खेळ आहे. नुसता एकटा बैल पळून चालत नाही, त्याला जोडीदार सुद्धा तोला मोलाचा. दोघांची साथ असेल तरच या ठिकाणी क्षेत्र पूर्ण आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन पळतोय आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी काटा किरण लढत पाहायला मिळतोय. कोण शेवटच्या क्षणाला फायनल साठी पात्र ठरतोय? अतिशय सुंदर. मागा एक एक काही काळ गाजवला होता आणि परत तोच काळ गाजवण्यासाठी मोरे नंदेश्वर गाड्या सुटल्या. आठ होते संग्रामभाई बनकर कोरेगाव आणि नऊ वरती कालगावकर. या मैदानातला सेमी फायनल चार पळतोय आणि चार मध्ये कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर काटा किर्र लढत झाली. हलवून देऊ नका, थोडं उभं राहणं. एक तर गारठ्याचे दिवस आहेत, सावध उभं राहा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल पाच पळतोय आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कशी लढत आहे? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरला टाप टाकायचा प्रयत्न आणि गाडी फायनल साठी पात्र.
या ठिकाणी
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा पळतोय. कसा सहा पळतोय बघा. तीन ड्रोन या ठिकाणी आणि दोन कॅमेरा अचूक निर्णय टिपण्यासाठी सज्ज. सुंदर अशी गाडी पळते बघा. डोळ्याचा पारडा फेडणारी गाडी. आड्याला पाणी, पड्याला छूट.
दोन हजार रुपयाचा बक्षीस आलाय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होते फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. अति तडीची लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याला सुंदर आणि पड्याला सुंदर, सुंदर, सुंदर. सुटल्या, सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आठ पळतोय आणि आठ मध्ये सुद्धा लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कोण होणार फायनल साठी पात्र आणि कोण करणार फायनल साठी गाडी पात्र? शेवटच्या क्षणाला लढत चालू आहे. अतिशय सुंदर. जिथं फक्त बैलगाडी मालकांचा विचार केला जातो असं मासुणेकरांचं मैदान. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला नऊ पळतोय. नऊ मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्याचा रणसंग्राम चालू आला. अटी तटीची लढत, शेवटच्या क्षणाला बाजी मारले. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
इंटरनेटचा जमाना.
सज्ज आणि गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा या मैदानातला सुटला आणि कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पर्याय हरले आहे आणि भव्य अतिशय सुंदर आणि मालकाचं नाव अजरामर केलं. ज्या पद्धतीत जुन्या मैदानात गाडी पळत होती त्याच पद्धतीत गाडी आज पाहायला मिळाली. सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. पैसे वसूल मैदान.